तर अ, आज आपण धडा एक पाहणार आहोत. त्यामध्ये अ, साधे साधे सेंटेन्स पाहणार आहोत. तर चला बघूया. सुरुवातीला काही आपण शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द आहे आपला sit. S I T, sit म्हणजे काय रे? बस. R U N, run म्हणजे काय? धाव. Come, C O M E, come म्हणजे काय? ये. S T O P, stop म्हणजे थांब. S L double E P, sleep म्हणजे झोप. Stand, S T A N D, stand म्हणजे उभे राहा. F A double L, fall म्हणजे पड. H E A R, hear म्हणजे ऐक. ई ए टी, ईट म्हणजे खा. आणि W A L K, walk म्हणजे चाल. आता याच्यावर काही आपण शब्द पाहूया. मी बसतो किंवा बसते, इंग्लिशमध्ये कसं करायचं त्याला? I sit. मी येतो किंवा येते, I come. मी थांबतो, I stop. मी धावतो, I run. मी चालतो, I walk. मी उभा राहतो, I stand. मी ऐकते, I hear. मी पडतो, I fall. मी खातो, I eat. आणखीन एक सेंटेन्स होते. मी झोपतो, I sleep. I sleep. आलं लक्षात? हा, आता तुम्ही सांगा पटापटा. मी बसतो, इंग्लिशमध्ये सांगा तुम्ही. मोठ्यानं सांगा. I sit. मी येतो, I come. मी थांबतो, I stop. मी धावतो, I run. मी चालतो, I walk. मी उभा राहतो, I stand. मी ऐकते, I hear. मी पडतो, I fall. मी खातो, I eat. Very good. छान.